त्याला एकाच वेळी दोन महिला, दोन मुलींशी संबंध ठेवण्याची सुद्धा सवय होती. याशिवाय जामनेरमधल्याच एका मुलीशी जवळपास दोन वर्ष अनैतिक संबंध ठेवून तिचा उपभोग त्याने घेतलेला आहे. पहूर, जामनेर येथे काही मुली, महिला यांच्यासोबत अनैतिक संबंध त्याने प्रस्थापित केलेले आहेत. सिल्लोड, पुणे, नाशिक येथील काही संबंधातील खास महिला त्याच्या संपर्कात आहेत की प्रफुल्ल आर्थिक व्यवहारासह बाई बाटली याचीही अपेक्षा करायचा. कामासाठी मुली महिला आल्या तर त्याला आयतं सावज भेटून जायचं. तो थेट शरीर सुखाची मागणी करायचा. सिल्लोड, पुणे, नाशिक येथील काही संबंधातील खास महिला त्याच्या संपर्कात आहेत. याशिवाय जामनेरमधल्याच एका मुलीशी जवळपास दोन वर्ष अनैतिक संबंध ठेवून तिचा उपभोग त्याने घेतलेला आहे. त्याला एकाच वेळी दोन महिला, दोन मुलींशी संबंध ठेवण्याची सुद्धा सवय होती. प्रफुल्ल कारनामे भाग एक. प्रफुल्लने मुली महिलांना कशा पद्धतीनं छळलाय, हजाराहून अधिक अश्लील कॉल काय आहे बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. पहुरपेठ येथील मूळ रहिवासी आणि सध्या मुंबईतील अंधेरी पूर्व भागातील चकला परिसरातील फ्लॅटमध्ये रहिवासी प्रफुल्ल रायचंद लोढा व एकसष्ट हा मुली महिलांना विविध प्रकारची प्रलोभने, आमिष, लालच दाखवून त्यांच्यासोबत कामातूर, लंपट, अश्लील वर्तन करत होता. अशा अनेक कहाण्या सध्या चर्चेत आहेत. प्रफुल्ल याने अल्पवयीन मुलींवर, तिच्या मैत्रिणींवर, विवाहितांवर बळजबरीने बलात्कार केल्याचे गुन्हे हे मुंबईमधल्या Andheri M I D C, Sakinaka तसेच पिंपरी चिंचवड येथल्या बावधन पोलीस ठाण्यात दाखल झालेले आहेत. मुली महिलांवर लैंगिक अत्याचार करणं, अश्लील छायाचित्र काढणं, त्यांना डांबून ठेवणं आणि धमकावणं अशा आरोपांवरनं पॉक्सो लैंगिक अत्याचारापासून अल्पवयीन मुलामुलींचं संरक्षण या कायद्यानुसार बलात्कार व इतर पद्धतीने लैंगिक छळ केल्याचे आरोप पीडित मुली महिलेने प्रफुल्ल विरोधात केलेल्या तक्रारीत केलेले आहेत. प्रफुल्ल हा सध्या Andheri M I D C पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्याच्या राजकीय संबंधासह मुली महिलांशी कामातूर वर्त वर्तनाचे अनेक तपशील हे सध्या समोर येत आहेत. Andheri M I D C पोलिसांनी प्रफुल्लच्या चकला मुंबईतल्या फ्लॅट व जामनेरमधल्या निवासस्थानांची झडती घेऊन लॅपटॉप, पेनड्राईव्हसह काही इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस हे जप्त केलेले आहेत.
यातून लोढाच्या मोबाईलवरनं केलेल्या कॉल्सचे रेकॉर्ड सुद्धा त्यांनी मिळवलेले आहेत आणि या कॉल्सचे रेकॉर्ड मिळवल्यानंतर तपास अधिकाऱ्यांच्या समोर धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. प्रफुल्ल याने मुली आणि महिलांकडून लैंगिक सुखाची अपेक्षा करीत हजारांवर कॉल मोबाईलच्या माध्यमातून केलेले आहेत. अर्थात हा डाटा कागदांवर सविस्तरपणे उपलब्ध असून प्रफुल्लवर लैंगिक छळाच्या आणखी तक्रारी दाखल करून घेण्यासाठी तो उपयुक्त ठरतो आहे. प्रफुल्ल लोढा हा व्यक्ती म्हणून कसा आहे याचं वर्णन ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी सव्वीस डिसेंबर दोन हजार वीस ला एक पत्रकार परिषद घेऊन केलेला होता. मराठी एक या व्हिडिओ चॅनलवर आजही पस्तीस सेकंदाची क्लिप उपलब्ध आहे. त्यामध्ये खडसे हे प्रफुल्ल विषयी वक्तव्य करीत म्हणतात, एका दारुड्याची आणि बेवड्याची मीडिया दखल घेतात, त्यामुळे मीडियाचं कौतुक करावं. दारू पिऊन जो पत्रकार परिषद घेतो त्याची मीडिया दखल घेते, ते पुरस्कारास प्राप्त आहे असं खडसे यांनी वक्तव्य केलं होतं. खडसे यांच्या या जाहीर वक्तव्याचा आधार घेऊन जेव्हा प्रफुल्ल लोढा याच्याविषयी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या दारुड्या बेवड्या असण्यावर अनेकांनी शंका उपस्थित केली. त्याचबरोबर अनेकांनी शिक्का देखील मारला. प्रफुल्ल याच दारूच्या रूपाचं प्रचंड व्यसन आहे. लैंगिक सु-, सुखासाठी तो आसुसलेला असतो. त्याच्या संपर्कात अनेकांचं म्हणणं आहे की त्याच्या संपर्कात पहूर, जामनेर येथे काही मुली, महिला यांच्यासोबत अनैतिक संबंध त्याने प्रस्थापित केलेले आहेत. सिल्लोड, पुणे, नाशिक येथील काही संबंधातील खास महिला त्याच्या संपर्कात आहेत. याशिवाय जामनेरमधल्याच एका मुलीशी जवळपास दोन वर्ष अनैतिक संबंध ठेवून तिचा उपभोग त्याने घेतलेला आहे. त्याच्या या लंपट वर्तनामुळे कुटुंबातील मंडळी देखील त्रस्त आहेत. प्रफुल्ल अलीकडे मुंबईतल्या आणि पुण्यातल्या हॉटेलामध्ये जात होता आणि तिथे थांबून मुली महिलांना बोलवत होता. त्याला एकाच वेळी दोन महिला दोन मुलींशी संबंध ठेवण्याची सुद्धा सवय होती. मुली महिलांना लैंगिक संबंधासाठी प्रफुल्लने कशा प्रकारे जाळं तोडलं याची माहिती घेतल्यानंतर धक्कादायक सत्य समोर येतात. जामनेर मुक्ताईनगर येथील राजकारणी नेत्यांशी सोय व गरजेतून प्रफुल्ल संबंध ठेवत होता.
तशाच प्रकारचे संबंध मुंबई, बारामतीतील नेत्यांशी होते. नेत्यांसोबतच एक दोन फोटो इतरांवर प्रभाव टाकायला पुरेसे होते. जेव्हा नेत्यांची मंत्रिमंडळात चलती असे तेव्हा प्रफुल्ल स्वतःहून ठेकेदारीतील कामं मिळवण्याच्या मंत्र्यांसोबत उठबस करीत होता. बदली करून देतो, नोकरी लावून देतो अशा माध्यमाची कामं तो करायचा. सिंचन मंत्रालयात एकेकाळी त्याचा मुक्त वावर होता. अर्थात प्रफुल्लचा मंत्रालयात सहज वावर मंत्र्यांशी सलगी पाहून गरजू मंडळींना कामं करून घेण्यासाठी तो विश्वासाचा वाटायचा. कोणतेही काम घेऊन गरजू हे समोर आले की प्रफुल्ल आर्थिक व्यवहारासह बाई बाटली याचीही अपेक्षा करायचा. कामासाठी मुली महिला आल्या तर त्याला आयतं सावज भेटून जायचं. तो थेट शरीर सुखाची मागणी करायचा. हे जे लेखन केलंय त्याची वस्तुस्थिती मुली आणि विवाहिता महिलांनी दाखल केलेल्या तक्रारीतून समोर येते. अशा प्रकारे गरजू सावजांना हॉटेलवर बोलवण्यासाठी तो स्वतः अश्लील कॉल करायचा. ते कॉल रेकॉर्ड देखील करायचा. प्रफुल्ल हा हनी ट्रॅप लावत नव्हता तर लैंगिक संबंध आणि बलात्कारासाठी थेट धमकवत होता. अशाच परिस्थितीतून गेलेल्या पीडितांनी अखेर प्रफुल्ल विषयी पोलिसात तक्रारी दिलेल्या आहे. एकनाथ खडसे यांनी प्रफुल्ल विषयी मत व्यक्त केलेलं आहे आणि ते शब्दशः आहे, खरे असल्याचं या ठिकाणी दिसतं. तर दिलीप तिवारी यांच्या फेसबुक पोस्टवरची ही पोस्ट आहे. प्रफुल्लचे कारनामे अशा आशयाची ही पोस्ट या ठिकाणी करण्यात आली आहे.